नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय सुरणाची भाजी. हा सुरण जो आहे तो मी माझ्याच बागेमधून काढलेला आहे आणि ह्याचे पण व्हिडिओ आहेत काढतानाचे, पण आता ते मला सापडत नव्हते. मग जिथून मला व्हिडिओ मिळाले तिथूनच मी तयार केला हा व्हिडिओ. तर चला आपण सुरण स्वच्छ असा धुवून आणला, कारण भरपूर माती होती. तर पाठीमागे नळ आहे तिथूनच धुवून आणला मी. आता त्याला आपण कट करायला घेऊया. तर बघा मी इथे सुरीच्या सहाय्याने ह्याला कट करते. हे बघा आपण आता इथे असं कट करून घेऊया सुरणाला आणि ह्याच्या बाजूला जे छोट्या छोट्या मुंडल्या आहेत तर त्या पण आपण काढून घेऊया. तर बघूया सुरीने कट होतो का पहिला. नाही होत नाही आहे असं वाटतंय मला, कारण सुरण खूप कडक आहे आणि खूप सारी सुरीबरोबर मी त्या मारामारी करून दमले. आता आपण बघूया विळीवर हा सुरण कट होतो का. तर मी विळी घेते आणि जर नाही झाला तर मग मोठी सुरी मला घ्यावी लागणार आहे. तर ती जरा पाठीमागेच ठेवली, ती आणावी लागणार आहे मला जाऊन. तर बघते आधी मी ट्राय करून, जर विळीवर कट झाला तर बरं होईल. तर इथे बघा मी असा सुरण कट करते होणार आणि त्या बाजूच्या मुंडल्या आहेत त्या सगळ्या काढून ठेवणार आहे आणि ह्या सुरणावरची सालसुद्धा मी काढून घेणार आहे. जर तुम्ही घरी सुरण आणत असाल बाजारातून सुद्धा तर त्याच्यावरची साल काढून ठेवायची. अगदी तुम्हाला लगेचच तिला असं जागेमध्ये किंवा कुंडीमध्ये लावता नाही आलं तर दोन तीन दिवसानंतर सुद्धा तुम्ही त्या सगळ्या सालांना जर कुंडीमध्ये थोडीशी माती टाकून अशाच पुरून ठेवलात आणि थोडंसं पाणी शिंपडलात तर एक दोन वर्षात असाच एवढा मोठा सुरण तयार होतो. कारण मी जेव्हा मार्केटमधून आणते सुरण ना तेव्हासुद्धा त्याची सालं मी लगेचच बागेमध्ये नेऊन खड्डा काढते आणि पुरून ठेवते अशी, आणि त्याचे खूप सारे असे सुरण तयार झाले आहेत. तर असं काही नाही आहे की बागच पाहिजे, तुम्ही कुंडीतसुद्धा सुरण लावू शकता आणि चांगले सुरण तयार होतात. हां, त्याच्यामुळे नक्की प्रयत्न करा जर सुरण कधी आणलात तर. असं म्हणू नका की गावठी नाही आहे, घरचा नाही आहे. तुम्ही अगदी मार्केटमधचं सुरण आणलात ना तरीसुद्धा मस्तपैकी सुरण तयार होणार आहे. सालं सगळी असतील ती कुंडीमध्ये माती टाकायची आणि त्याच्यात पुरून ठेवायचं आणि ह्याला पाणी खूप कमी लागतं. बघा पावसाचंच काय पाणी मिळतं ते, आम्ही असं पाणी कधी घालतच नाही त्यांना. या वर्षीचं त्या वर्षी पाणी मिळतं त्यांना, पाऊस पडेल तेव्हा, तरीसुद्धा सुरण छान तयार होतात एक दोन वर्षात. तर बघा आपण मस्तपैकी ह्या सुरणाचं साल काढून घेतलंय आणि बटाट्यासारख्या आपण ह्याच्या फोडी तयार करून घेतोय. आणि मी तुम्हाला ही जी भाजी आहे ना ती झटपट कशी करायची ती दाखवते, कारण कधी कधी काय होतं मार्केटमधून सुरण आणतो ते काही पटकन शिजतात, काही खूप वेळ शिजतच नाहीत. मेन म्हणजे गावठी जे सुरण असतात ना ते थोडे शिजायला कडक असतात. तर बघा इथे आपलं मस्तपैकी सुरण साफ करून झालेलं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. तर मी बघा फोडणीमध्ये तेल टाकलंय, कांदा टाकलाय, कांदा छान असा परतून घेते. इथे बघा आपण कांदा परततोय.
आपण ही भाजी मालवणी पद्धतीने बघतोय, कशी सुरणाची मालवणी पद्धतीमध्ये भाजी बनवतात ती. तर बघा आपण कांदा छान असा परतून घेतलाय. आता इथे मी थोडं मीठ टाकणार आहे आणि आपला मालवणी मसाला टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर आपण इथे छान असा कांदा परतून झाल्यानंतर मसाला टाकूया. मी माझ्या जेवणामध्ये तेल थोडं कमी वापरते. जर मसाला करपतोय असं वाटलं तर थोडं पाणी टाकायचं. तर बघा आपण मीठसुद्धा टाकलं आहे आणि मालवणी मसाला टाकला आहे आणि फोडणीमध्ये मी छान असा परतून घेतला आहे बघा. आणि आता मी इथे थोडं पाणी टाकणार आहे, कारण स्टीलचं भांडं असलं ना की ते थोडं तसं बघितलं तर हा कुकर आहे आणि भरपूर जाड आहे, असं पातळ नाही आहे, तरीसुद्धा पटकन करपतं ह्याच्यात काय टाकलं तर. तर मी लगेचच पाणी टाकलं जेणेकरून मसाला करपू नये म्हणून, कारण मी तेल कमीच वापरते जेवणामध्ये. तर बघा आपण आज सुरण पण साफ करून घेतलेला तो फोडणीमध्ये परतून घेतोय. तर इथे असा व्यवस्थित सुरण परतून घेऊया. त्यानंतर मी कोकणातलं वाटण टाकणार आहे, जे कांदा, खोबरा, आलं, लसूण आणि मिरी भाजून खमंग घेतलेलं दोन तीन चमचे ह्याच्यामध्ये. तर आपण आता इथे दोन तीन चमचे वाटण टाकूया. हे बघा, तर मी याची पेस्ट तयार करून घेतली आहे. आपल्या वाटणाचे जे काही व्हिडिओ आहेत ते आहेत चॅनेलवर, तिथे तुम्ही जाऊन बघा कोकणातलं वाटण. तर इथे बघा मी वाटणसुद्धा टाकलं आहे आणि छान असं परतून घेतलं. आणि मी कुकरमध्ये भाजी बनवते आणि अगदी झटपट भाजी बनवते मी, त्याच्यामुळे थंडच पाणी वापरलं आहे बघा. जर नुसत्या पातेल्यामध्ये किंवा कढईत तुम्ही करत असाल ना तर गरम पाणी वापरा, नाहीतर कसं होतं सुरण असा दडदडीत होतो, त्याच्यामुळे मग गरम पाणीच टाकायचं. कुकरला लावायचं असेल तर थंड पाणी वापरलं चालतं. छान असं जेवढं पाणी पाहिजे शिजायला तेवढं मी टाकलेलं आहे आणि ढवळून घेतलं. आता आपण कुकर बंद करूया आणि फक्त दोन शिट्ट्या करणार आहे मी. हे बघा, कारण माझा घरचा सुरण आहे हा. तर इथे बघा मस्तपैकी तर्री पण आली आहे, खूप काही तेल तेल वाटत नाही आहे एवढं कमी तेल वापरूनसुद्धा. आणि बघा सुरण छान असं शिजलं आहे हा बघा. तर आपण आता ह्या स्टेजला त्याच्यात कोकम टाकणार आहोत, कारण काय होतं मी माझ्या वडिलांकडेच भाजी किंवा हे जे जेवण आहे कोकणातलं ते सगळं करायला शिकले. त्याच्यामुळे मा नेहमी माझे पप्पा म्हणायचे की कुठची वस्तू असू दे त्याच्यात आधी कोकम नाही टाकायचं, नाही तर मग ती शिजत नाही. तर सुरणात तर अजिबातच टाकायचं नाही, सुरण शिजल्यानंतरच कोकम टाकायचं म्हणून. तर आता मी थोडासा गॅस बारीक केला आहे आणि त्या कोकम टाकून घेतले जेणेकरून व्यवस्थित कोकम मिक्स होऊ दे आणि थोडासा आंबटपणा येऊ देत. ही थोडी आंबट आणि तिखट भाजी खूप छान लागते चवीला. तर बघा मस्तपैकी भातासारखा चुरण इथे शिजला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि माझ्या ह्या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर शेअर करा. तर बघा इथे आपली सुरणाची भाजी किती मस्तपैकी तयार झाली आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे चपाती भाकरीबरोबर तशी ठेवायची, घट्ट पातळ. मला जेवढे पाहिजे तेवढी मी ठेवली आणि इथे अशी प्लेटमध्ये एका घेतली. आणि इथे अशी आपली बघा मालवणी पद्धतीने सुरणाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.